सुटला. घ्या पाठीमाग सतरा लावून घ्या, वीस पळतोय आणि वीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पाच जणांच्यात लढत चालू आहे. बैलगाडी क्षेत्रातलं उद्याचं भविष्य पळतंय. अतिशय सुंदर. कसं आहे उद्याचं भविष्य? निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी. शाकीर पठाण, जावेद पठाण, रफिक पठाण, तोफिक पठाण, बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. शाकीर पठाण, जावेद पठाण, रफिक पठाण, तोफिक पठाण, बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव यांचा घरचा असाच जुगनू आणि पुष्पराज पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र.